हरीने माझे हरिले चित्त, भारवित्त विसरले, आता कैसे जाऊ घरा, नोहे बरा लौकिक. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी परमपवित्र आपल्या या गोमान सिंग सोसायटीमध्ये अखंड हरिनाम संकीर्तन भागवत सप्ताहाच्या सांगता प्रित्यर्थ हा आज काल्याचा महोत्सव आपण सादर करतो आहे. अभंगाला सुरुवात करण्याच्या आधी अखिल कोटी ब्रह्मांड नायक करुणावलय पांडुरंग परमात्मा, चराचरामध्ये वास करणारी आदिशक्ती मुक्ताई, समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज संस्थान शेगाव ज्या ठिकाणी आम्ही शिकलो, असे असणारे संत आणि देवादींच्या कृपा आशीर्वादाने याच काल्याच्या कीर्तनाचा योग जीवनामध्ये आला. मज पामराये काय तोरपण पायीचे वाहन पायी बरी. अभंगावरती बोलत असताना वारकरी संप्रदायाचे काही दंडक आहे आणि त्या दंडकांचं पालन करण्याचा माझा नेहमी मानस असतो. पण जसे लोक असतील, जसा समाज असेल, जेवढी आपली ऐकण्याची कुवत असेल त्या पद्धतीने बोलण्याचा प्रयत्न केला जातो. आणि म्हणून मी किती चांगलं बोलतो याच्यापेक्षा माझं बोललेलं तुम्हाला किती कळतं, कारण जोपर्यंत माझं बोललेलं तुम्हाला कळणार नाही तोपर्यंत तुमच्यामध्ये परिवर्तन होणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही काल्याचे कीर्तन ऐकत आहात. काल्याचं कीर्तन केलंच पाहिजे का, आणि केलं पाहिजे तर मग का केलं पाहिजे, याच्या मागची नेमके दोन तीन कारणं काय आहे, अगदी कमी वेळेमध्ये सांगतो आणि कीर्तनाची समाप्तीकडे माझं मार्गक्रमण करतो. आज कीर्तनाला जे उपस्थित आहेत, जे महाराष्ट्राहून आलेले आहेत, हरिभक्तीपरायण हितेश महाराज, हरिभक्तीपरायण भूषण महाराज, हरिभक्तीपरायण आमचे कांबळे काका आहे की नाही संजय महाराज, त्याच्यानंतर आमचे यशवंत आबा, नितीन महाराज, यश महाराज, इकडे आमचे आता नवयुवा भावी कीर्तनकार, नाव काय तुमचं? यश महाराज, आणि इकडे आमचे भैया काका आहे की नाही, आमचे मिस्त्री काका, आमचे साक्षात विष्णू परमात्मा. आल्या आल्या त्यांनी असं दंडवत घातलं असं वाटे का आपण निघ होता. बऱ्याच दिवसाने आले, त्यांनी एवढं मोठं हे केलं, अखिल कोटी ब्रह्मांड नायक विष्णूंचा मनोज महाराजांना प्रणाम म्हटले, तर उलटच झालं सगळं. त्याच्यानंतर आमचे विनेकरी बाबा, आणि अजून एक तयार होणार आहे, कुठे गेले? हा, हे आमचे अजून एक नवीन तयार होत आहे. इकडे आमचे बाळ आणि कृष्ण ज्यांचं आज कीर्तन आहे. त्याच्यानंतर विशाल महाराज सदा हसमुख असणारे, आणि हे लेकरू हे कोणाचं आहे? गोकुलधामचं आहे का? काय नाव तुझं? हा, लोकेश महाराज. आणि ज्यांचे शूटिंग आहे ते हरिभक्तीपरायण राकेश महाराज. समस्त जमलेले कथाला भाविक आणि भक्त, कोणाचंही वैयक्तिक नाव घेत नाही, उगीच याच्या मनाला काय वाटतं माझं नाव राहून गेलं त्याचं नाव घेतलं, कोणाचंही नाव न घेता सर्व भावुकांच्या चरणावरी मस्तक हे
पायावरी, हे पायावरी, हे पायावरी, मस्तक हे पायावरी,
मस्तक
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या,
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी.
हे मस्तक माझ्या पायावरी, मस्तक माझ्या पायावरी, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, हे मस्तक माझ्या पायावरी, या वारकरी संतांच्या,
या वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. सगळ्यांच्या चरणारविंदी नतमस्तक होतो. आणि ज्या बाबांच्या निमित्ताने सौभाग्यवती रेखाताईंनी या कथाचं आणि कीर्तनाचं आयोजन केलं, सगळ्यांच्या वतीने त्यांना कोटी कोटी आभार. कारण त्यांनी हे नियोजन केलं नसतं तर मला सांगण्याचा आणि तुम्हाला ऐकण्याचा योग जीवनामध्ये प्राप्त झाला नसता. हे काल्याचं कीर्तन आहे. काल्याचे अनेक प्रकरण आहे, त्याच्यामध्ये हे काला प्रकरण आहे. काला या प्रकरणाचा नियम आहे, काल्याच्या कीर्तनामध्ये देवा व्यतिरिक्त दुसरं काही बोलायचं नाही. देवा व्यतिरिक्त दुसरं बोलायचं नाही म्हणण्यापेक्षा कृष्ण देवा व्यतिरिक्त दुसरं काही बोलायचं नाही. मग काल्याच्या कीर्तनामध्ये फक्त आणि फक्त परमात्म्याचं चरित्राचं उच्चारण केलं जातं. चरित्र ते उच्चारावे केले देवी गोकुळी. परमात्म्याने जे चरित्र केलेलं आहे ते आजच्या काल्याच्या कीर्तनामध्ये सांगितलं गेलं पाहिजे. मग देवाने अनेक मोठं चरित्र केलेलं आहे, परंतु त्याच्यामध्ये विशेष चरित्र हे गोकुळातलं आहे. चरित्र ते उच्चारावे हा नियम आहे आणि केले देवी गोकुळी ही मर्यादा आहे. आणि मर्यादा आणि नियम दोघींचं पालन करून आज या काल्याचं कीर्तन करायचं असतं. श्रीमद भागवतामध्ये परमात्म्याचे चोवीस अवतार सांगितले गेलेले आहे आणि त्या चोवीस अवतारामध्ये दहा अवतार हे विशेष आहे आणि दोन अवतार हे अजून विशेष आहे, राम आणि कृष्ण. राम कृष्ण नामे ही दोन्ही साजिरे हृदय मंदिरी स्मराकारे. आणि राम कृष्ण याच्यामध्ये सुद्धा राम हा जन्म पूर्ण अवतार आहे आणि कृष्ण हा जन्म परिपूर्ण अवतार आहे. आणि म्हणून हे जे कीर्तन आहे हे परिपूर्णतेचे कीर्तन आहे. आज आपल्या यज्ञाला परिपूर्णता प्राप्त होते आहे आणि त्या परिपूर्णतेच्या सोहळ्याला परिपूर्ण असलेला अवतार कृष्ण परमात्मा याचं चरित्र काल्याच्या कीर्तनामध्ये वर्णन केलं जातं. काल्याच्या कीर्तनासाठी निवडलेली गवळण ही संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांची आहे. आधी गवळणीचा अर्थ सांगून देतो, मग त्याच्यानंतर कोणी झोपलं, कोणी उठून गेलं किंवा कोणी नंतर आलं तर त्याच्यामध्ये तो अर्थलिंक लागण्यामध्ये आपल्याला एक मदत होत असते. अभंग असा आहे की हरिने माझे हरिले चित्त, काय आहे अभंग? हरीने माझे हरिले चित्त भार वित्त विसरले. याच्यामध्ये एक असं प्रकरण आहे की एक गवळण आहे आणि ती गवळण मथुरेच्या बाजाराला दूध विकायला गेलेली होती आणि दूध विकून आल्याच्या नंतर यमुना मैयाच्या काठावरती ती गवळण बसलेली आहे आणि तिकडनं जगद्गुरु तुकाराम महाराजांचं आगमन झालं आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांना ती गवळण रडताना दिसली आणि त्या गवळणीचा आणि तुकाराम महाराजांचा संवाद आहे. त्या गवळणीने जगद्गुरु तुकोबारायांकडे बघितलं, तुकोबारायांनी गवळणीकडे बघितलं, गवळणीच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. गवळणीला प्रश्न विचारला की हे गवळण तू का रडते? तेव्हा गवळणीने सांगितलं, हरीने माझे हरिले चित्त, या कृष्ण परमात्म्याने माझं चित्त चोरून घेतलंय. चित्त चोरिले नंदाच्या नंदने, माझं चित्त त्याने चोरून घेतलंय. मग देवाने तुझं चित्त चोरलं तर याच्यामध्ये आनंद म्हणू, तू रडते काय? कारण विशेष व्यक्ती कोणावरही प्रेम करत नाही, कोणाच्याही चित्ताचं चोर करत नाही. आणि अवघा विश्वाचा मालक जर तुझं चित्त चोरत असेल तर तू स्वतःला आनंदी समजलं पाहिजे. तेव्हा ती गवळण म्हणते, देवाने माझं चित्त चोरलं याचा मला आनंद आहे. विको कमी करून घ्या, ध्यान ठेवत जा थोडस. मला माहिती आहे तुम्हाला घरची आठवण येते, आठ दिवस झाले दूर आहे तुम्ही, टेन्शन नका घेऊन, जाणंच आहे घरी. घरी जाऊन काय एवढं काय आहे का? की देवाने माझं चित्त चोरलं याचा मला आनंद आहे, त्याच्यात मी अजिबात दुःखी नाहीये. मग दुःख कशाचं आहे? दुःख एका गोष्टीचं आहे की मी मथुरेच्या बाजाराला दही दूध ताक लोणी विकायला गेली होती, परंतु ते विकत असताना मला पैसे घ्यायची आठवण पडून गेली आणि माझ्या आता मडक्यांमध्ये दही दूध ताक लोणी सुद्धा नाही. मग आता माझ्या मडक्यामध्ये माल बी नाही आणि माल विकला म्हणता तर पैसे बी नाही. भार वित्त विसरले, माझ्या डोक्यावरचा जो भार होता मी तो बी विसरले आणि मी लोकांना फुकट वाटून आले, मी पैसे घेतले नाही. घरी गेल्याच्या नंतर आता माझी सासू मला विचारेल, एवढं दही दूध ताक लोणी विकलं, पैसे कुठे? माझ्याकडे पैसेच नाही, वित्त विसरले. मग अडचण काय? आता कैसी जाऊ घरा, आता कशी घराला जाऊ मी? नोहे बरा लौकिक. लौकिक म्हणजे चांगली स्थिती, अनुकूल परिस्थिती. आता मी घराला कशी जाऊ मला सांगा ना, मला टेन्शन आलंय. आणि हे सगळं झालं ना, हे जाणाऱ्या येणाऱ्यांनी बघितलंय. एखाद व्यक्तीने जर चांगलं कर्म केलं आणि त्याच्यामध्ये जर तिच्याकडनं थोडी चूक झाली तर येणारे जाणारे लोक तिला नाव ठेवता. पण एक गोष्ट लक्षात ठेवजा, गामा विशच्च भूतानी धारधम्य मोजसा पुष्णामी चौषधी सर्वा सोमो भूत्वा रसात्मकः.
जेव्हा तुम्ही चांगलं कर्म करता, चांगलं कर्म करत असताना बदनाम होण्याची भीती बाळगू नका. चांगलं कर्म करत असताना तुमचं कोणी वाईट करेल अशी भीती बाळगू नका. चांगलं कर्म करत असताना जगाचा बाप माझ्याकडे बघतो आहे हा विश्वास ठेवा आणि तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. आणि मग त्या गवळणीने तुकाराम महाराजांना सांगितलं, पारखियांशी सांगता गोष्टी. हे जे लोक आहेत ना आता, हे माझ्या घरी जाऊन हे असलं माझ्या पद्धतीने जर त्यांनी घरी सांगितलं तर घरची कुटी खातील. घरची कुटी खातील म्हणजे काय? घरचे माझ्यावर असे दात खातील, रागाने बोलतील, माझ्याकडे कटकट करतील. आणि मग जर ते कटकट करतील, आता कैसे जाऊ घरा नोहे बरा लौकिक. मग तुकाराम महाराज या तिघही प्रश्नांचे उत्तर देतात. हे गवळण, जर तुला घरी जायला टेन्शन आहे आणि घरी जाऊन जर लौकिक नाही म्हणते, तुझ्याकडे पैसा बी नाही, तुझ्याकडे दही दूध ताक लोणी बी नाही, आणि आता तू म्हणते की या बाकीच्या लोकांनी तुझ्या घरी आजपर्यंत सांगून दिलं असेल, मग घरचे तुझी निंदा करतील, मग आई का आता काय करायचं? तर आता घरी जाऊ नको, आता बोलणे खाऊ नको, आता निंदकाच्या नांदी लागू नको. मग जे तू पहिले मला सांगितलं हरीने माझे हरिले चित्त, तर आता त्या देवाने तुझं चित्त चोरलंय ना, तू त्याच मार्गाला जा. तुका म्हणे निवांत राही, घाबरू नको, घरी जायचं टेन्शन घेऊ नको, आता निवांत हो आणि त्या परमात्म्याचं नामचिंतन पहिले पायी परतोनी, पहिल्या पावलांवरती पाऊल टाकून तुझा परमार्थ तू साध्य करून घे, असा या गवळणीचा सरळ सरळ अर्थ. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
विठ्ठल.
देवावरती प्रेम करणं चांगली गोष्ट आहे. देवावरती प्रेम करत असताना तुम्हाला काही नियम पाळावे लागतील की जे आपल्या श्रीमद भागवतामध्ये आहे, श्रीमद भगवद्गीतेमध्ये आहे, त्याचे प्रमाण मी तुमच्या समोर प्रस्तुत करेल. परमार्थ करत असताना दोन गोष्टी अंतःकरणामध्ये असाव्या. परमार्थ व्यक्ती जो आहे, जो खरा परमार्थ करणारा व्यक्ती आहे, ज्याच्या अंतःकरणामध्ये सद्बुद्धी आहे, अशा व्यक्तीला जगतामध्ये चुकीचं आणि वाईट काही दिसतच नाही. आलं का लक्षामध्ये? जी व्यक्ती ओरिजिनल भाविक आहे, जी व्यक्ती ओरिजिनल परमार्थ करणारी आहे आणि ज्याच्या अंतःकरणामध्ये परमात्मा विराजमान आहे, अशी व्यक्ती समाजामधील कुठल्याही प्रकारचा दोष बघत नाही. एकनाथ महाराज तर देवाला सांगतात, नका पाहू गुणदोष झालो दास पायाचा. माझ्यामध्ये गुण असतील तेही बघू नका, माझ्यामध्ये दोष असतील तेही बघू नका, मला तुमचा दास करून घ्या आणि एकदा तुमचा मी दास झालो का मग माझ्या परमार्थाला उजाळा प्राप्त होतो. या गवळणीने सांगितलं देवाने माझं चित्त चोरलेलं आहे आणि चित्त आपलं चित्त जर देव चोरत असेल मग आपलं चित्त किती शुद्ध आहे याचा अभिमान आपल्या स्वतःला वाटला पाहिजे.
ऐऱ्या गैऱ्यावरती प्रेम करणं फार सोपं असतं. प्रेम करून लग्न करणं, लग्न करून ते टिकवणं याच्यामध्ये फार मोठं एक अंतर असतं. या जगतामध्ये प्रत्येक व्यक्ती प्रत्येकाला कधी ना कधी धोका देणार आहे. आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा, कधीतरी तुमचे भांडणं होणार आहे. पण या जगतामध्ये एकच व्यक्ती अशी आहे की ज्यांच्यावरती तुम्ही प्रेम केल्याच्या नंतर ते तुम्हाला कधी धोका देत नाही. त्याचं नाव म्हणजे साक्षात परमात्मा आहे. चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याच्या खाणी. परमात्म्याने जर एकदा तुमचा हात धरला आणि एकदा जर त्याने तुमचं चित्त चोरलं, मग तुमच्या जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. हा सर्वात मोठा सिद्धांत आजच्या काल्याच्या कीर्तनाचा आहे. मग देवावरती प्रेम करण्याचे काही नियम सांगितले, त्याच्यामध्ये काही अपवाद आहे. राजस्थानमध्ये राजपूत घराण्यामध्ये एक संत जन्माला आले, त्यांचं नाव आहे संत मीराबाई. काय नाव आहे? तिच्या नावाची जर फोड केली तर मीर हरा अशा पद्धतीने तिचं नाव आहे. बाई हा शब्द महाराष्ट्रीयन आहे, त्याच्यामुळे तो राजस्थानी बसत नाही. मीराबाई हे महाराष्ट्रामध्ये आल्याच्या नंतर ते पडलेलं नाव. संत मीराबाईंचं वय फार कमी होतं. लग मीराबाई लहान असताना, बोल जा नका ए पोरी हो, ए बोलायला आली का तू इथं? हा, शांत बसायचं एक तास, गडबड करायची नाही. मीराबाई लहान होत्या. लहान असताना गल्लीमधून एक लग्न जात होतं. संत मीराबाईंनी त्या लग्नाकडे बघितलं. त्याच्यामध्ये सजलेला एक बाई आणि एक माणूस होता. मीराबाईंना कल्पना नाही की ते काय चाललंय. लहान जीवाच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला आणि जेव्हा लहान मुलं प्रश्न विचारता तेव्हा त्यांच्याकडे दुर्लक्ष करत जाऊ नका. लहान आहे म्हणून सोडून देत जाऊ नका. त्यांच्या प्रश्नांकडे लक्ष देत जा की नेमकं यांना आज दिलेलं उत्तर यांच्या भविष्यामध्ये दिमाखामध्ये फिट होऊ शकतं. संत मीराबाई लहान होत्या, त्यांनी आईला विचारलं, मा या गल्लीमधून हे जे वादळ जात आहे, ही जी दिंडी जाते आहे, हे नेमकं काय आहे? तेव्हा संत मीराबाईंच्या आईने सांगितलं, मीरा अगं हे लग्न आहे. म्हणे लग्न म्हणजे काय? याच्यामध्ये एक पती आणि एक पत्नी एकमेकांशी लग्न करता आणि मग सहजीवनाचा ते कुटुंब प्रपंच साधत असता. आई प्रपंच म्हणजे काय ग? प्रपंच या शब्दाचा अर्थ लक्ष देऊन ऐक जा. आपलं शरीर पंचमहाभूताने बनलेलं आहे विनेकरी बाबा. कशाने बनलेलं आहे? पंचमहाभूताने शरीर बनलंय. आणि या पंचमहाभूताच्या शरीरामध्ये पाच इंद्रिय आहे. पाच इंद्रिय अधिक पंचमहाभूत is equal to प्रपंच. तो पंच झालाय दोघांचा, म्हणून आपण त्या शरीर स्वरूपाने जो व्यवहार करतो त्याला प्रपंच म्हटला जातो. संसार आणि संसार या दोन गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये आता मी जास्त पडणार नाही कारण कीर्तन फार महत्वाचं आहे. देवाने जेव्हा चित्त चोरलं, चित्त चोरल्याच्या नंतर आपल्यावर कोणता परिणाम झाला पाहिजे आणि कोणता परिणाम झाल्याच्या नंतर परमात्मा आपलं चित्त चोरतो, याच्यासाठी हे विशेष दृष्टांत जोडण्याचा माझा प्रयत्न आहे. ऐका, मीराबाईला आईने सांगितलं की बाळा हे लग्न आहे, एक पती एक पत्नी एकमेकांशी लग्न करता आणि मग विवाह सोहळा संपन्न होऊन ते प्रपंच करण्यास तयार असतात. मग आई माझा पण प्रपंच होईल का? हो तुझा पण होईल. माझं पण लग्न होईल का? हो तुझं पण लग्न होईल.
मग माझं लग्न कोणाशी होईल असा प्रश्न विचारल्याच्या नंतर त्या लहान लेकराला काय उत्तर द्यायचं? आणि म्हणून कृष्ण परमात्म्याच्या मूर्तीकडे बोट दाखवलं आणि हा तुझा पती परमेश्वर होईल असं मीराबाईंना सांगितलं. आणि बालमनावरती तो ठसा उमटला आणि मग संत मीराबाईने कृष्ण परमात्म्याला आपलं पती मानून घेतलं. संत मीराबाई लहानच्या मोठ्या झाल्या. मोठ्या झाल्याच्या नंतर एक साधू त्यांच्या याच्यामध्ये आला. साधू भिक्षा मागत होता. दरवाजा उघडला, साधूच्या हातामध्ये कृष्ण परमात्म्याची मूर्ती होती. संत मीराबाईने त्या मूर्तीकडे बघितलं आणि त्या साधूला सांगितलं, महाराज अरे माझ्या पतीला घेऊन तुम्ही कुठं फिरताय? हा माझा पती मला देऊन टाका. साधूने सांगितलं, नाही नाही, ही माझी मूर्ती आहे, मी याची सेवा करतो. संत मीराबाईच्या आईने खूप समजवण्याचा प्रयत्न केला मीराबाईला. मीराबाई काही ऐकत नव्हती, रडायला लागली. शेवटी साधू ती मूर्ती घेऊन आपल्या निवासस्थानी प्रगटले. घरी गेल्याच्या नंतर रात्री स्वप्नामध्ये ती मूर्ती आली आणि त्या मूर्तीने साधूला सांगितलं, हे बालका, मला तू त्या मीरेकडे घेऊन जा, आता मला तुझ्याकडे राहावंसं वाटत नाही, माझ्यावरती प्रेम करणारी ती आणि भक्ताला रडताना मी बघू शकत नाही. रात्री स्वप्नामध्ये मूर्ती आली. सकाळी उठून साधूने जाऊन ती मीराबाईला ती मूर्ती प्रदान केली. अहो रात्र नामचिंतन, कृष्ण कृष्ण कृष्ण, कृष्णा व्यतिरिक्त मला काही दिसत नाही. कृष्ण माझी माता, कृष्ण माझे पिता, सगळं माझं कृष्ण आहे. बहीण, बाप, पती, बहीण, सगळंच सगळं कृष्ण आहे. आणि बघता बघता संत मीराबाई लहानच्या मोठ्या झाल्या, पण मीराबाईंचं चित्त कृष्ण परमात्म्याच्या हृदयामध्ये रममाण झालेलं होतं. त्याच्यानंतर संत मीराबाईंसाठी एक लग्नाचं स्थळ आलं. लग्नाचं स्थळ आल्याच्या नंतर मीराबाईंनी आईला सांगितलं, मा अगं माझं लग्न झालंय, माझं लग्न परत लावू नको. मीराबाईच्या आईने काही ऐकलं नाही, वडिलांनी ऐकलं नाही आणि राणा सांगांच्या घरी संत मीराबाईंचं लग्न झालं. मीराबाईंचं लग्न झालं आणि काही वर्षामध्ये संत मीराबाईंचे जे पती होते ते युद्धामध्ये मरण पावले. मरण पावल्याच्या नंतर आपल्यासारखी एखादी बाई असती, पती मेल्याच्या नंतर रडायला लागली असती. संत मीराबाईने जोगन रूप धारण केलं, पिवळे वस्त्र धारण केले आणि आईला सांगितलं, मा मी तुला सांगत होती, माझं लग्न ज्याच्याशी लागलंय ना तो अविनाशी परमात्मा आहे. माझे जे पती मरण पावले त्यांचं दुःख मला आहे. मी काही अशी अभागी नाही की माझा पती मरण पावल्याच्या नंतर मी आनंद व्यक्त करेल, परंतु जो आला तो जाणार आहे, पण ज्याच्याशी माझं मनाचं लग्न लागलेलं आहे तो अजूनही अविनाशी आहे, मला त्याची भक्ती करण्याची परमिशन दे. संत मीराबाईच्या अंतकरणामध्ये कृष्ण परमात्म्याचं नामचिंतन सतत चालू होतं. संत मीराबाई घरामध्ये नाचत होती. घरामध्ये नाचत असताना नाचता नाचता एक दिवस गल्लीमध्ये, मंदिरामध्ये आणि ती मीरा नाचते हे बाकीच्या लोकांना काही सहन झालं नाही आणि सहन न झाल्यामुळे अनेक लोकांनी संत मीराबाईच्या वडिलांकडे कंप्लेंट केली, राजपूत घराण्यामध्ये जन्माला आलेली बाई अशी जर मंदिरांमध्ये नाचेल, अशी जर गल्लोगल्ली नाचेल, मग आपल्या समाजाचं आपल्या धर्माचं नाव जाईल. संत मीराबाईला त्यांच्या वडिलांनी सांगितलं, मीरा अगर तुला नाचायचंय घरामध्ये नाचत जा, बाहेर जात जाऊ नको. तेव्हा मीरा म्हणते माझं चित्त माझ्या हातात नाहीये, माझं चित्त कृष्ण परमात्म्याने चोरलंय, मी काय करते मला माहित नाही बाबा, पण नाचून जर मला आनंद प्राप्त होत असेल तर लोकांचं ऐकून तुम्ही माझा आनंद काय हिसकावता. एक वेळा दोन वेळा समजवलं, मीराबाईने ऐकलं नाही. आणि मग त्याच्यानंतर संत मीराबाईला मारण्यासाठी राणाजींनी एक उपाय योजला. अरे विष का प्याला राणाजी ने भेजा, विष का प्याला राणाजी ने भेजा, पीवत मीरा हाती रे, पग घुंगरू रे, पग घुंगरू रे, पग घुंगरू बांध मीरा नाचिती, पग घुंगरू बांध मीरा नाचिती. आणि मग संत मीराबाईला पश्चाताप झाला. आतापर्यंत लोकच नाव ठेवत होते, पण आज जर माझा बापच मला नाही म्हणत असेल मग असं आयुष्य ठेवण्यात काही मजा नाही. मग संत मीराबाईने विषाचा प्याला पिला, हसत कृष्ण परमात्म्याला सांगितलं, हे परमात्मा आता तू माझ्या चित्तात होता, आता मला तुझ्या चित्तात यायचंय, असं काहीतरी कर. विष पिलं मीराबाईने आणि कंठ निळा झाला कृष्ण परमात्म्याचा. याला म्हणता भक्तासाठी कृष्णा सदा सहायते. विश्वास ठेवा अंतकरणामध्ये त्याच्याबद्दल, अहम वैश्वा नरो भूत्वा अशा पद्धतीने भावना ठेवा. जो होई मद शरण त्याचे निवारी मी जन्म मरण. जो एकदा मला शरण आला मी त्याच्या जीवनाचे सगळेचे सगळे पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननम जठरे शयनम, जन्माला येणं आणि मरणं हे सगळंच सगळं मी निवारतो. एक वेळा मला चित्तामध्ये घ्या. आणि मग संत मीराबाईने सांगितलं आता मला जगायची काही इच्छा नाही, मला तुमच्या हृदयामध्ये यायचंय. कृष्ण परमात्म्याने आपलं तोंड मोठं केलं, संत मीराबाई परमात्म्याच्या मुखातून हृदयामध्ये गेल्या. पण संत मीराबाईचा एवढा हातभर पदर कृष्ण परमात्म्याने तोंडामध्ये लटकत ठेवला. का लटकत ठेवला? उद्या उठून मीरा गायब झाली, मीरा कोणासोबत तरी पळून गेली असा आरोप झाला असता, आणि म्हणून ही मीरा कुठं गेली याचा पुरावा म्हणून तो पदर कृष्ण परमात्म्याने बाहेर ठेवला आणि आपल्या भक्ताला चित्तामध्ये ठेवलं. चित्तामध्ये का ठेवलं? कारण तिचं चित्त देवाने चोरलेलं होतं आणि तेच चित्त माझं सुद्धा देवाने चोरलेलं आहे, असं गवळण तुकाराम महाराजांना सांगते अभंगाच्या प्रथम चरणात.
हरिने माझे हरिले
चित्त हरिने माझे हरिले हरिने माझे हरिले चित्त हरिने माझे हरिले चित्त हरिने माझे
हरिले चित्त
हरि बोल. हरिने माझे हरिले चित्त हरिने माझे हरिले चित्त
बाबा.
वीता विसरले. वा वा.
वा वा.
हो. जय हो. भारविता विसरले भारविता विसरले
आता कैसी
जावो घरा आता कैसी जावो घरा.